ओम नमः शिवाय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आता मागच्या शनिवारचा व्हिडिओ आपण टाकला होता की माझ्या मुलीचं लग्न होत नाही, मला नोकरी नाही, मी कर्जमुक्त मला व्हायचं आहे इत्यादी मागणं आपण देवाकडे मागायचं का आपण देवाकडे नक्की काय मागायचं? थोडक्यात अशाश्वत गोष्टी मागून आपण सुखी होऊ शकतो का काहीतरी शाश्वत मागून आपण सुखी होणार आहोत, या संबंधीचा आपण व्हिडिओ मागच्या शनिवारी बघितले आहे. त्यालाच कनेक्टेड आज आपण पुढचा विषय घेणार आहोत. आपल्या सर्वांच्या मनातला हा विषय आहे. जेव्हा जेव्हा आपल्यावर संकट येतात, जेव्हा आपण निराशेच्या गर्देत असतो, जेव्हा आपण डिप्रेशनमध्ये असतो, जेव्हा आपल्याला फ्रस्ट्रेटेड असतो, जेव्हा आपल्याला आता सहन होत नाहीये, आलेलं संकट सहन होत नाहीये किंवा सहनशक्ती संपलेली असताना आपल्या प्रत्येकाच्या मनात परमपूज्याई, आपले सद्गुरू किंवा परमेश्वर आपल्यासाठी का बरं धावून येत नाहीये, त्याला आपली उपासना पोचत नाहीये का, किंवा मी 40 वर्ष गेली उपासना नियमित भजन करत आहे तरी माझ्यावरही सारखी सलग एका पाठोपाठ एक संकट का येत आहेत असा आपल्या मनात विचार येतो. काही जणांच्या भक्तीत गढूळपणा येतो आणि काही जण तो मार्ग सोडतात, उपासना सोडतात, देवाला दोष देण्यापर्यंत त्यांची मजल जाते. आता हे सगळं आपल्याला सहन न झाल्यामुळे जरी झालेलं असलं तरी एकसारखी आपली इच्छा देव का बरं पुरवत नाही आणि त्या मागचं कारण आणि एक छानशी गोष्ट मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा जो काही विषय आहे की एका पाठोपाठ एक संकट उपासना भजन करून का येतात आणि ती संकट प्रत्येक वेळेला देव का दूर करत नाही, ह्या विषयाचे मल्टी डायमेन्शनल, हा विषय म्हणजे मल्टी डायमेन्शनल आहे. त्याचा एक POV म्हणजे एक दृष्टिकोन, पॉइंट ऑफ व्ह्यू आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. पुढचा POV किंवा पुढचा दृष्टिकोन, दुसरं डायमेन्शन हे आपण पुढच्या शनिवारच्या भागात बघण्याचा प्रयत्न करूया. आता आजचा POV काय आहे ते बघूया. मी आत्ता म्हणलं तसं की एखाद्या श्रीमंत माणसाकडे आपण पैशाची याचना करायला गेलेलो असताना आपल्याला जर त्याने 10,000 रुपये दिले तर त्याची श्रीमंती काही कमी होणार नाही आणि आपल्या संकटाच्या वेळेला त्याने ते पैसे दिलेच पाहिजेत अशा ॲटिट्यूडमध्ये आपण मागणी करायला गेलेलो असतो. अगदी तसाच ॲटिट्यूड परमेश्वर हा त्रिभुवनाचा पती आहे. आत्ता आलेलं संकट त्याने चुटकीसरशी दूर करणं हे त्याच्या काय म्हणतो, त्याच्या हातात आहे, त्याचं एक क्षण पुरेसा आहे त्याला संकट दूर करायला, आणि ते त्याने केलं तर त्याच्याकडची संपत्ती किंवा पॉवर काही कमी होणार नाहीये, त्यामुळे माझ्यासाठी त्याने ते केलंच पाहिजे असा आपण ॲटिट्यूड देवाकडे सुद्धा आपला असतो. मग प्रत्येक वेळेला उपासना भजन करून प्रत्येक वेळेला आपली इच्छा पूर्ण का बरं होत नाही? त्याच्या मागचं पहिलं कारण एक म्हणजे एक लहान मुलं, जाणतं मूल आहे आणि ते खेळतंय आणि समोर काहीतरी विषारी वस्तू पडली आहे, पण ते हट्ट करतंय की ती वस्तू मला खायची आहे, तर त्याची आई ती वस्तू खाण्यासाठी त्याला मदत करील, त्याला परवानगी देईल का त्यावेळेला ती त्या मुलाला रागवेल, मारेल आणि त्यापासून परावृत्त करेल? तर तुम्ही म्हणाल नक्कीच विषारी वस्तू काही आई खाऊ देणार नाही, पण ती वस्तू विषारी आहे, ती आपल्यासाठी घातक आहे, ती आपल्यासाठी योग्य नाही, ह्याचं त्या मुलाला ज्ञान नसल्यामुळे, तो अजाण असल्यामुळे तात्पुरता आईचा राग त्याला येईल आणि अशा प्रसंगी आई कठोर भूमिका नक्की घेईल. तिला वाईटपणा येतोय की नाही ह्याची पर्वा न करता अशा मुलाच्या वेळेला हट्ट पूर्ण न करून आई नक्की कठोरपणाची भूमिका स्वीकारेल. अगदी तीच गोष्ट आपल्या बाबतीत आहे. पण मग तुम्ही म्हणाल की मला चांगला जॉब लागावा, मला मूल व्हावं, मी कर्जमुक्त व्हावं, मी रोगमुक्त व्हावं, माझ्या मिस्टरांची तब्येत बरी व्हावी, ह्यामध्ये माझं अकल्याण काय आहे? म्हणजे मी ती विषारी वस्तू खाल्ल्यासारखं ह्याच्यात काय आहे असं तुम्ही म्हणाल. त्या प्रश्नाचं पण मी उत्तर देत आहे. आता भगवंताला आपल्यासाठी काय चांगलं आहे हे माहिती आहे. त्या मुलाला जसं ती वस्तू आपल्यासाठी चांगली नाही याचं अज्ञान आहे, तसं आपल्याला आपल्यासाठी योग्य काय आहे याचं अज्ञान आहे. पण त्या आईला जसं ते ज्ञान आहे तसं आपल्या आईरूपी भगवंताला ते ज्ञान आहे. मग आता इथे आपण बघणार आहोत की माझी इच्छा पूर्ण न करण्यामागे किंवा मला सतत येणाऱ्या संकटात न सोडवण्यामागे देवाचं काहीतरी चांगलाच हेतू आहे किंवा त्यात माझं कल्याण आहे असं त्या भक्ताचा त्यावेळेला भाव पाहिजे.
आता एक ह्या प्रसंगाला अनुसरूनच मी एक छानशी गोष्ट सांगते की एकदा नारद मुनी सुद्धा आपल्या सर्वांसारखे त्या मायेच्या प्रभावाखाली येतात बरं. आणि ती माया कोणती? घोर मोहिनी माया, जी आपल्या सर्वांना कोणत्या ना कोणत्या मोहात अडकवू नये आणि म्हणून आपण परमेश्वराकडे जाण्यासाठीचा अडथळा आहे ती, आणि म्हणून आपलं लक्ष देवाकडे जाऊ शकत नाही, म्हणून आपण दुःखमुक्त होऊ शकत नाही. एकदा नारद मुनी ह्या मोहमायेच्या प्रभावाखाली येतात. अपने को आप भूल के हैरान हो गया, माया के जाल में फसा बिरान हो गया. आपल्यासारखीच त्यांची अवस्था होते. आणि नारदांना विश्वमोहिनीच्या म्हणजे भगवंतांनी रचलेल्या विश्वमोहिनीच्या स्वयंवरात जाऊन तिच्याशी लग्न करण्याची इच्छा होते. पण त्या विश्वमोहिनीशी लग्न करायचं तर मलाही तेवढंच तोडीचं सौंदर्य पाहिजे, म्हणून भगवंतांकडे नारद मुनी जात आहे. भगवंत नारद मुनींना विचारतायत की नारदा कसं काय येणं केलंस? तेव्हा नारद मुनी म्हणताय, भगवंता एक काम आहे तुझ्याकडे आज. तेव्हा भगवंत मनात म्हणतायत, काम भावनेला जिंकलेला माझा भक्त आज माझ्याकडे काम घेऊन आलाय, म्हणजे त्या मोहिनी मायेचा प्रभाव, तिची शक्ती मानायलाच पाहिजे, असं भगवंत मनातल्या मनात म्हणताय. भगवंत म्हणतात, काय सेवा करू नारदा मी तुझी, तू माझा लाडका भक्त, इतके वर्ष भजन केलेला. नारद मुनी म्हणतायत, भगवंता मला स्वयंवरात जायचंय आणि मला तुझं रूप तेवढं दे. म्हणल्यावर भगवंत म्हणतात, नारदा रूप माझं आणि लग्न करणार तू होय, असा थोडाच न्याय आहे, असं गमतीत म्हणताय. पण नारद मुनी म्हणतात, काय करू भगवंता, एवढी माझी इच्छा तू आज पूर्ण केलीच पाहिजेस. त्याच्यावर भगवंतांना आता प्रश्न पडलाय, संकोच पडलाय की एवढा माझा प्रिय भक्त, बरं नारद मुनी हे अतिशय प्रिय भक्त आहेत बरं, आणि एवढा माझा प्रिय भक्त, इतके वर्ष माझं भजन आणि नामस्मरण केलेला, आता त्याला नाही म्हणणं हा भगवंताकडे संकोच आलेला आहे. पण तरी सुद्धा आपलं रूप न देता त्यावेळेला भगवंत नारदांना माकड बनवतात.
आता ते पाहून नारद मुनी अतिशय नाराज होतात आणि आपल्यासारखंच भगवंतांना म्हणतात की भगवंता, मी इतके वर्ष वर्षानुवर्ष तुझं भजन पूजन नामस्मरण करतोय आणि आजपर्यंत मी तुझ्याकडे एकाही गोष्टीची मागणी केली नाही आणि आज आयुष्यात पहिल्यांदा मी माझ्यासाठी काही मागितलं तर तू मला माकड बनवलंस होय, तू तीही माझी इच्छा पूर्ण करू शकला नाहीस. असा राग नारद मुनींना तिथे आपल्यासारखाच येतोय. पण इथे शिकण्यासारखी गोष्ट आहे की वर्षोनवर्ष भजन करून आजवर नारदांनी काही मागितलेलं नाही आणि पहिल्यांदाच मागितलेलं आहे तरी भगवंत पूर्ण करू शकले नाही. म्हणजे ह्यातनं आपल्याला शिकायचंय की आपण बघा सारखं क्षणाक्षणाला मुलाचं लग्न झालं की आता मुलाला मूल होऊ दे, ते झालं की मुलीचं लग्न होऊ दे, ते झालं की मुलीला नोकरी मिळू दे, जावयांचा बिझनेस. म्हणजे आपण क्षणाक्षणाला मागत आहोत भजन करून, म्हणजे ते एक बिझनेस डील सारखं आपण केलेलं आहे. पण नारद मुनींनी आजवर मागितलेलं नसून सुद्धा, नारद मुनी अतिशय प्रिय भक्त असून सुद्धा भगवंतांनी त्यांना का बरं त्यांची इच्छा पूर्ण केली नाही? मग भगवंत असमर्थ आहेत म्हणून इच्छा पूर्ण केली नाही का? का भगवंत निष्ठुर आहेत म्हणून इच्छा पूर्ण केली नाही? तर त्याचं कारण, नारदांची इच्छा पूर्ण न करण्याची कारणं बघूयात. सर्वप्रथम म्हणजे मी व्हिडिओच्या सुरुवातीला जे कारण दिलं की इथे भगवंतांनी कठोर आईची भूमिका स्वीकारलेली आहे, इतकंच लक्षात ठेवा. ती कशी वगैरे काय हे येणाऱ्या आत्ता पुढच्या मुद्द्यांमध्ये मी समजावणार आहे. दुसरं म्हणजे एखादा दारू पिणारा माणूस आता शेवटी त्याचं सगळं शरीर दारूने नासाडी झाली आणि आता मरायची वेळ आलेली आहे, तर त्या मरायला टेकलेल्या माणसाला तो माणूस दारू पिण्याचीच इच्छा व्यक्त करत असताना डॉक्टर त्याला दारू प्यायला परवानगी देतील का हो? आणि अगदी तसंच माझं अकल्याण असलेली गोष्ट करण्यासाठी भगवंतांनी नारद मुनींसारख्या प्रिय भक्ताला सुद्धा ती गोष्ट नाकारलेली आहे. आता इथे नारदांचं नुकसान काय आहे ते आपण बघूया. भगवंत इथे कठोर आईच्या भूमिकेत का बरं आले? तर आज जर मी माझ्या प्रिय भक्ताला सुंदर बनवलं तर उद्या त्याचं माकड होईल आणि कोण नाचवील त्याला? ती घोर मोहिनी माया. कशी नाचवेल? विषयो को देख देख के लालच में आ रहा. आपण झालोय बघा त्या मोह मायेचं माकडच झालेलो आहे आपण, आणि म्हणून आपल्याला भगवंताचा विसर आणि म्हणून आपण भगवंताला दोष देण्यासाठी सुद्धा पुढे मागे पाहत नाही. आणि मग ते माकड झाल्यावर, लालच में आ गया झाल्यावर काय होईल, त्याने काय नुकसान होईल, नारदांचं काय नुकसान होईल? दीपक में जो पतंग जाय के समारहा, म्हणजे त्या दिव्यावर झडप मारलेल्या पतंगाची अवस्था, त्याचं नुकसान काय होतं हे आपल्या सर्वांना सांगणे नकोच. आणि तसं बिना विचार के सदा नादान हो गया. आणि अशा माझ्या विचार न करणाऱ्या नादान वागणाऱ्या भक्ताला भगवंत त्या दिव्यावर झडप मारू देत नाहीये, म्हणजे त्याचं अकल्याण होऊ देत नाहीये. आता अशा घोर मोहिनी मायेच्या प्रभावाने माझा लाडका शिष्य जर त्याच्यात अडकला तर काय होईल? कर पुण्य पाप स्वर्ग नरक भोगता फिरे, तृषा के दोर से बंदा सदा जन्म धरे. आणि मग सारखं जन्म मरणाच्या चक्रात अडकून परत पुढचा जन्माला कारणीभूत ठरणाऱ्या या मायेला आत्ता जर समूळ त्याचा नाश केला नाही आणि माझ्या भक्ताची सतत इच्छा पुरवत राहिलो तर पुढचा जन्म जन्म मरण चक्रात अडकल्याने पुढचा जन्म परत कुत्रा, मांजर, डुक्कर अजून कोणाचा येणार आणि ह्याला कायमचं सुख समाधान मिळणार नाही असा भगवंत विचार करताय. मी जर ह्याला माकड बनवलं, जर मी ह्याला सुंदर बनवलं तर हा मायेच्या प्रभावाखाली तिच्या तालावर नाचणारा माकड होईल. आणि आत्ता मी जर त्याला माकड बनवलं तर पुढे कायमसाठी माझा हा लाडका भक्त, माझा लाडका शिष्य सुंदर बनेल, म्हणजे जन्ममरण चक्रातून सुटेल, कायमचा सुखी होईल असं भगवंत विचार करतायत. आणि नारदानी इथे अजून एक चांगली गोष्ट केलेली आहे, जी सुबुद्धी आहे त्यांना, जो भक्त म्हणून ते घ्यायला लायक आहेत. काय की नारदानी वरदान मागताना अजून एक सांगितलेलं आहे भगवंतांना की माझं ज्यामध्ये परमहित आहे असंच मला वरदान त्वरेने द्या, असंच माझ्यासाठी तुम्ही करा. असं मागणं सुद्धा मला तुझं रूप दे हे म्हणताना पाठोपाठ मागितलेलं आहे की ज्यात माझं परमहित आहे असंच माझ्यासाठी लवकरात लवकर करा. त्यामुळे भगवंत म्हणतायत की मायेपासून कायमची मुक्ती यापेक्षा नारदा तुझं परमहित कशातही नाहीये. पण इथे नारद त्या मोह मायेच्या प्रभावाखाली आपल्यासारखे असल्यामुळे नारदांना राग येतोय. भगवंत माझं क्षुल्लक मागण्या पूर्ण करू शकले नाही, इतक्या वर्षांची उपासना करून सुद्धा एक एक मागणं मागितलेलं पूर्ण करू शकले नाही, म्हणून नारद मुनी इथे आपल्यासारखेच रागवत आहेत आणि भगवंतांना शाप देत आहेत.
पण नारदांची एवढी योग्यता तरी आहे भगवंतांना शाप देण्याची. आपली काहीच योग्यता नसून आपण जर भगवंतावर चिडून राहिलो तर आपलं नुकसान आणि आपण दिवसेंदिवस खड्ड्यात जाऊ, हे सर्वांनी इथून शिकण्यासारखं आहे. पण नारदांची भगवंताला शाप देण्याची ताकद किंवा योग्यता असून सुद्धा ते मायेच्या प्रभावाखाली आले, ही पण गोष्ट इथे नमूद करण्यासारखी आहे, ही पण इथे लक्षात घेण्यासाठी आहे. माया के जाल में फसा बिरान हो गया. तिथे आपली काय, आपण काय घेऊन बसलात, आपण तर कायम त्या मोहमायेच्या अंडर, त्या प्रभावाखालीच आहोत. आता भगवंतानी इथे जरी नारदांना माकड बनवलंय ना, तरी त्यांची फजिती होऊ दिलेली नाही बरं. आणि तशीच फजिती आपली सुद्धा परमपूज्य आई आणि सद्गुरू होऊ देणार नाही हा विश्वास ठेवा. काय फजिती होऊन दिली नाही की जे काही माकडाचं रूप त्यांना दिलंय तर ते फक्त भगवंतांना दिसतंय, नारदांना दिसतंय. आणि त्या विश्वमोहिनीच्या स्वयंवरात गेल्यावर सुद्धा बाकीच्यांना दिसत नाहीये, पण फक्त विश्वमोहिनीला दिसतंय. आणि ते दिसल्यामुळे विश्वमोहिनीने त्या माकडरूपी नारदांकडे बघितलेलंच नाहीये, त्या दिशेकडे ती गेलेलीच नाहीये आणि तिने भगवंतांनाच वरलेलं आहे. स्वयंवरात सुद्धा भगवंतांचंच सिलेक्शन केलेलं आहे. आता इथे विश्वमोहिनीने माकडाकडे बघितलेलं नाहीये, ह्याचं मॉरल काय घेऊ शकतो? सर्व विश्वाला मोहित करणारी भगवंताची माया कोणालाच सोडित नाही, कोणालाच. अगदी नारदांना पण तिने सोडलेलं नाही. पण नारद रूपी माकडाला का सोडलेलं आहे? कारण ती तिथे त्या दिशेला पण गेलेली नाही असं गोष्टीत वर्णन आहे. मग ती माया कोणाला सोडतीये? तर जो भगवंताचं माकड झालेला आहे त्याला धरण्याची गोष्ट सोडाच, ती विचार पण करत नाहीये धरण्याचा, पण ती त्या दिशेला सुद्धा फिरकत नाही आहे. अशी मॉरल ऑफ the story ह्या गोष्टीतनं घ्यायची आहे. आणि हे सगळं बघून शंकरांनी मात्र त्या दिवसापासून ठरवलेलं आहे की आपलं कल्याण व्हायचं असेल, आपली इच्छा असेल तर ह्या पुढे मी भगवंतांचं नारायणाचं माकड होऊन राहील असं शंकरांनी निश्चय केलाय. मग नारद सुद्धा जेव्हा या मायेच्या प्रभावाच्या बाहेर येतात, म्हणजे तो प्रभाव त्यांच्यावरनं जातो आणि ते सावध होतात, भानावर येतात, तेव्हा त्यांना सुद्धा आपल्या कृत्याचा पश्चाताप होतो. भगवंतांनी आपली इच्छा पूर्ण न केल्याचं समाधान होतं त्या गोष्टीचे उपकार ते मानतात आणि मायेच्या प्रभावाखाली राहून नरजन्म व्यर्थ घालवण्यापेक्षा आपलं कल्याणच झालेलं आहे असं मानतायत, तसं आपण मानायचंय. आणि संत सांगतायत की नरजन्म फुकट घालवण्यापेक्षा संत संगतीत जा, तुझं कल्याण होईल, अन्यथा परत जन्म मरण चक्रात अडकायला होईल. संत संगत में जाकर सदा दिल में विचार ले, बंधन में अपने आप रूप को निहार ले. आणि मग संत काय करतायत? ब्रह्मानंद मिले मोक्ष जब ज्ञान हो गया. संत संगतीत गेल्यावर त्या माया मोहाच्या प्रभावाखालनं दूर झाल्यावर, म्हणजे अज्ञान अंधकारापासून दूर झाल्यावर जेव्हा खऱ्या ज्ञानाचा साक्षात्कार होईल, खरं ज्ञान जेव्हा प्राप्त होईल, तेव्हा जन्म मरण चक्रातनं मुक्तता होईल आणि कायमचं सुख मिळेल. पण कधी? जेव्हा संत संगतीत जाल तेव्हा. तेव्हा सद्गुरू, त्यामुळे सद्गुरू माझ्यासाठी जे करतील ते माझ्या हिताचं आहे असा जो भाव धरील त्याचंच कल्याण होईल, तोच तरून जाईल. अन्यथा ती माया जी आहे ती आपल्याला वणवण भटकायला लावील आणि वणवण कायमचं ज्याला भटकायचं आहे त्याने सद्गुरूंवर अविश्वास दाखवायला हरकत नाही. पण आजवर ज्याने सद्गुरू करतील ते माझ्यासाठी योग्य आहे असा भाव धरला, अशी श्रद्धा धरली आहे, त्याचं नुकसान झालेलं कोणतीही गोष्ट ऐकिवात नाही. शेवटची 2 मिनिटं मॉरल ऑफ the story आहे. भजन उपासनेने किती अनेक वर्ष केलेल्या भजन उपासनेने अकल्याण झालंय असं कधीच होत नाही. प्रत्येक वेळेला भगवंतांनी सद्गुरूंनी अनुकूलता दिली नाही तरी सुद्धा त्याचा अर्थ आपल्याला त्यांना मोहमायेत अडकवायचं नाहीये. मोहमायेत न अडकवल्यामुळे देवाचं स्मरण राहील आणि देवाचं स्मरण राहिल्याने सुख समाधान मिळेल. क्षणापुरतं आत्ता जर त्यांनी आपलं प्रत्येक गोष्ट मान्य केली, प्रत्येक संकट दूर केलं तर क्षणापुरतं सुख नक्की मिळेल. पण देवाचं विस्मरण त्याने झाल्यामुळे लॉंग टर्मसाठी दुःखच पदरात पडेल. त्यामुळे देवाने इच्छा पूर्ण न करून त्यांनी उपकारच केलेले आहेत आणि त्यामुळे देवाचं स्मरण राहून लॉंग टर्मसाठी आता देवाचं स्मरण राहिलं आणि तो करील ते मला मान्य आहे असा जर दृढ विश्वास राहिला तर त्याच्यावर अविश्वास न दाखवल्याने देव खुश होऊन आपल्याला इतकं मोठं बक्षीस देईल की आत्ता एकच संकट काय, अशी 100 संकट दूर करील क्षणार्धात आणि परत संकट न येण्याची जबाबदारी आपला अविश्वास आपण न दाखवल्यामुळे तो घेईल. आणि असं लॉंग टर्म सुख ज्याला हवंय त्याने भावधरा रे अपुलासा देव करा रे. आपण ठरवायचंय की आपण मायेचं माकड होऊन शॉर्ट टर्म सुखात आनंद मानायचा आहे का देवाचं माकड होऊन कायमचं सुख प्राप्त करून घ्यायचंय. देवाचं माकड होऊन आज तागायत बर्बाद झालेला एकही मनुष्य ऐकिवात नाही. त्यामुळे धरी सद्गुरूचे पाय तुझला नेतील उतरून, उलट उलट माघारा प्राण्या फिर गोते खासी, फिर गोते खासी. त्यामुळे श्रद्धेमध्ये गढूळपणा आणून देऊ नका आणि देव, संत, सद्गुरू, परमपूज्य आई जे करतील ते माझ्या हिताचं आहे या विश्वासाने धीर धरा आणि कायमचं कल्याण करून घ्या. ह्याच टॉपिकचा दुसरा पॉइंट ऑफ व्ह्यू आपण पुढच्या शनिवारी नक्की बघण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.